श्री Navnath Bhaktisar Adhyay चोवीसावा, भर्तरीनाथांची जन्मकथा. या अध्यायाच्या नित्य श्रवणाने पठणाने आपला जो संसार आहे तो सुखाचा होईल. अध्यायाला सुरुवात होते. एकदा सायंकाळी सूर्याची व उर्वशीची नजरानजर झाली. तिला पाहताच सूर्याच्या मनात कामभावना उत्पन्न झाली आणि त्याचा वीर्यपात झाला. ते वीर्य आकाशातून पडताच वाऱ्याने त्याचे दोन भाग झाले. त्यापैकी एक भाग लोमेश ऋषींच्या आश्रमातील घटात पडला. त्यापासून अगस्ती प्रकट झाले. दुसरा भाग कौलिक ऋषींच्या आश्रमात आला. त्यावेळी ते भिक्षा मागायला बाहेर चालले होते. भिक्षापात्र अंगणात ठेवून दार लावत असताना ते वीर्य येऊन त्यात पडले. हे ऋषींनी पाहिले तेव्हा हे वीर्य सूर्याचे आहे हे त्यांनी जाणले. तीन हजार एकशे तीन वर्ष गेल्यानंतर ध्रुमीनारायण या पात्रात अवतार घेतील म्हणून ते नीट जपून ठेवले पाहिजे असा विचार करून त्यांनी ते भिक्षापात्र सांभाळून ठेवले. काही काळाने कलियुग सुरू झाले. नंतर त्या ऋषींनी ते पात्र मंदराचळाच्या गुहेच्या तोंडाशी नेऊन ठेवले आणि आपण निघून गेले. पुढे कलीची तीन हजार एकशे तीन वर्षे उलटल्यावर ध्रुमीनारायणांनी त्या पात्रात संचार केला. तो गर्भ हळूहळू वाढत गेला. नऊ महिने पूर्ण होताच त्याचा पुतळा तयार झाला. मग तो त्यात मावेनासा झाला. त्यातून एक दगड लागल्याने ते भंगले असता त्यातून जे मूल बाहेर आले ते सूर्यासारखे तेजस्वी होते. बाहेर येताच त्या बालकाने रडून आकांत केला. त्याच वेळेस काही हरणे तेथे चरायला आली होती. त्यात एक हरिणी गर्भवती होती. ती तिथे प्रसूत झाली. तिला दोन गोंडस बाळे झाली, परंतु ती ती मागे पाहू लागली तेव्हा तिला तीन बाळे दिसली. ती तीनही मुले आपलीच आहेत असे तिला वाटले. मग ती त्यांना प्रेमाने चाटू व हुंगू लागली. त्यापैकी दोन हरणे लगेच प्यायला लागली, पण तिसऱ्याला प्यायला येईना. मग तिने त्याला चारी पायाखाली घेऊन आपले स्तन त्याच्या मुखात दिले. पुढे काही दिवसांनी ते मूल रांगू लागले. तीनही मुले एके ठिकाणी नेऊन ती हरिणी चरायला जात असे. तिचा सर्व जीव मुलांवर होता. ती वारंवार येऊन त्यांना पाहून पुन्हा चरायला जाई. याप्रमाणे तीन वर्षे लोटली. मग ते बालक त्या हरणांबरोबर जाऊन झाडपाला खाऊ लागले. ते नेहमी आपल्या आईसह राहत असे. त्याला पक्ष्यांची भाषा समजू लागली. अशा तऱ्हेने त्याने या हरणांच्या संगतीत पाच सात वर्ष काढली. एके दिवशी ती चौघे चरत चरत जात असताना वाटेत जयसिंग नावाचा एक भाट आपल्या रेणुका नावाच्या पत्नीसह जात होता. त्याने ते बालक पाहिले. सूर्यासारखा तेजस्वी मुलगा तेथे पाहून त्याला आश्चर्य वाटले. त्याच्या मनात विचार आला, अशा सुकुमार व स्वरूपवान मुलाला आईबापांनी अरण्यात सोडून कसे काय दिले? जयसिंगाला पाहून हरणं पळून जाऊ लागली व त्यांच्या मागून तो मुलगाही धावत जाऊ लागला. परंतु जयसिंगाने त्याला धरले. नंतर तो त्याला म्हणाला, मुला घाबरू नको. तुझे आईबाप कुठे आहेत ते मला सांग. मी तुला तुझ्या घरी नेऊन त्यांच्या स्वाधीन करतो. परंतु हे ऐकून ते बालक ब्याब्या करून रडू लागले व मुलगा मनुष्याच्या हाती सापडल्यामुळे त्या हरणींसह सर्वांना फार दुःख झाले. मनुष्याच्या भीतीने तिला जवळ येण्याची हिंमत होईना, म्हणून लांबूनच ती हंबरडा फोडू लागली.
इकडे जयसिंग मुलाला म्हणाला, बाळा, तू एवढा रडून आकांत का करतोस? तुझे आई बाबा कुठे आहेत ते मला सांग, मी तुला त्यांच्याकडे पोहोचवतो. एवढे बोलूनही मुलाच्या तोंडून एकही शब्द येत नव्हता. तो ब्याब्या करून रडत होता. मग हा मुलगा मुका आहे असे जयसिंगाला वाटून त्याने हाताने खुणा करण्यास सुरुवात केली, पण त्या खुणाही त्याला कळत नव्हत्या. शेवटी त्याने त्या मुलाला आपल्या घरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. मग तो त्याला कडेवर घेऊन जाऊ लागला. तो मुलगा ओरडत होता व हरिणी बाळावर दृष्टी ठेवून पाठीमागून येत होती. काय घडत आहे ते जयसिंगाला कळेना. हिचे पाडस रानात चुकले असेल म्हणून ही रडत आहे असे त्याला वाटून तो मुलाला घेऊन पुढे चालू लागला. मुलाला घेऊन जयसिंग जात असताना संध्याकाळ झाली. त्या गावात तो वस्तीला राहिला. त्याने तो मुलगा आपल्या बायकोजवळ दिला. थोड्या दिवसांनी तो मुलाला त्या मुलाला हळूहळू हरणीचा विसर पडू लागला. त्याला मानवी भाषा समजू लागली. एकदा फिरत फिरत तो भाट काशीला गेला. तेथे भगीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेण्यासाठी देवळात गेला. बरोबर मुलगाही होता. दर्शन घेत असताना लिंगातून शब्द निघाले, यावे भरतरी, अवतारात तुम्ही प्रकट झालात, हे फार चांगले झाले. हे शंप भगवान शंकरांचे शब्द त्याने ऐकले. ते ऐकून हा मुलगा सामान्य नसून अवतारी असल्याची कल्पना जयसिंगाच्या मनात आली. आपल्या प्रारब्धाने आपल्याला हा प्राप्त झाला आहे असे त्याला वाटले. मग घरी गेल्यावर त्याने हा सर्व प्रकार आपल्या पत्नीला सविस्तरपणे सांगितला व तो म्हणाला की आजपासून याचे नाव आपण भरतरी ठेवू व त्याचे पुत्राप्रमाणे पालन करू. हा अलभ्य लाभ आपल्याला आज प्रयत्नांशिवाय दैवयोगाने प्राप्त झाला आहे, तेव्हा याचे नीट पालनपोषण केले पाहिजे. यावे भरतरी म्हणून भगवान शंकरांनी का म्हटले असावे अशी शंका येईल, तर त्याचे कारण असे की त्याचा जन्म भरतरीमध्ये झाला म्हणून भगवान शंकरांनी त्याच नावाने त्याला हाक मारली. त्या दिवसापासून ती उभयता जोडी त्यांना भरतरी म्हणून म्हणू लागली. त्या दोघांना पुत्र नसल्यामुळे त्यांचे भरतरीवर फार मनापासून प्रेम होते. ते त्यांचे चांगले पालनपोषण करत. मुलालाही आनंद होऊन तो त्यांच्याशी प्रेमाने वागे. या उभयंतांना त्या मुलाने मुलाच्या योगाने फार आनंद झाला होता. परंतु त्या मुलाच्या मूळच्या आईबापांना तो चुकल्याने फार दुःख होत असेल. ती त्याचा शोध करत असतील व आपली भेट झाल्यास त्याला आपल्या जवळून नेऊन घेत जातील अशी शंका त्यांच्या मनात एकसारखी डोकावू लागे. मग ते तेथेच राहून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करू लागली. भरतरीच्या ठाई राजचिन्ह होती. तो गावातील मुले जमवून अनेक प्रकारचे खेळ खेळताना आपण राजा बनून दुसऱ्यांना कामगार बनवी. घोडे, पायदळ, मंत्री वगैरे सर्व मुलांना निरनिराळे वेश देऊन तो राजाच्या स्वारीचा हुबेहूब थाट करीत असे. संस्कारानुसार सर्व कृत्य त्याच्या हातून घडत. एके दिवशी मुले काठीचे घोडे करून खेळत असताना ती भरधाव पळत व तोंडाने हो हो म्हणत होती. त्यांची पाठ थोपटत ते सर्वजण गाव सोडून अरण्यात गेले. तेथे खेळता खेळता अचानक भरतरीस ठेस लागली व तो उलटा खाली पडला.
खाली कोसळल्यावर तो बेशुद्ध झाला. त्याने डोळे पांढरे केले. ते पाहून मुले भिवून पळून गेली. आता हा मरून भूत होणार आणि आपल्या मागे लागणार व आपल्याला खाऊन टाकणार या भीतीने ती सर्व मुले तिथून पळाली आणि भागीरथीच्या काठावर जाऊन चर्चा करू लागली. आता हा भूत होऊन आपल्या मानगुटीवर बसेल म्हणून घराच्या बाहेर पडायचे नाही असे ठरवून ते सर्वजण घरी गेले. इकडे भरतरी त्याच बेशुद्ध अवस्थेत पडला होता. ठेचकळल्यामुळे त्याच्या अंगातून बरेच रक्त गेले होते. तो सर्व प्रकार पाहून सूर्याला पुत्रमोहामुळे कळवळा आला. ताबडतोब तो पृथ्वीवर आला आणि त्याने प्रेमाला मुलाला उचलून पोटाशी धरले. भागीरथीचे पाणी पाजून त्याला सावध केले. मग सूर्याने त्याच्याकडे एक कृपाकटाक्ष टाकताच त्याचे शरीर पुन्हा पूर्वीसारखे झाले. सूर्याने ब्राह्मणाचा वेश घेतला व भरतरीला घरी आणून पोहोचवले. येताना वाटेत भरतरीला त्याच्या मित्रांनी पाहिले आणि भूत आले असे ओरडून ते घरोघर लपले. इकडे सूर्याने भरतरीला घरी नेऊन रेणुकेच्या हाती केले. तेव्हा ती त्याची चौकशी करू लागली. तो तेजपुंज असा ब्राह्मण पाहून तिने त्याला आसनावर बसवले व म्हणाली की महाराज, तुम्ही मोठ्या प्रेमाने आला आहात, तेव्हा आता मनात कोणतीही संशय शंका न आणता आपण कुठून आलात व आपले काय नाव ते मला सांगावे. रेणुकेने एवढ्या आदराने केलेली विचारपूस ऐकताच सूर्य म्हणाला, मी या मुलाचा पिता आहे, म्हणून मी मोठ्या आशेने ह्याला तुझ्याकडे घेऊन आलो आहे. मी तुला या मुलास मनापासून अर्पण केले आहे, म्हणून तू मनात कोणत्याही प्रकारची शंका न न आणता ह्याचे संगोपन कर. ते ऐकून रेणु रेणुका त्याला म्हणाली की तुम्ही या बाळाचे जनक कसे ते मला सांगा. ब्राह्मणाच्या वेशाने तुझ्याकडे आलेला मी सूर्य आहे, असे म्हणून त्याने आरंभापासून भरतरीची कथा सांगितली. हरिणीने कसे संगोपन केले हा वृत्तांत सांगितला. शेवटी तो तिला म्हणाला की हा मुलगा आपलाच आहे असे मानून तू निशंकपणे याचे संरक्षण कर. तुझे भाग्य मोठे म्हणून तुला हा मिळाला आहे, असे सांगून तो ब्राह्मण वेशधारी सूर्य निघून गेला. मग जयसिंगाला तिने घडलेली हकीकत सांगितली. ते ऐकून त्यालाही फार आनंद झाला व त्याचा संशयही दूर झाला. ती दोघे भरतरीवर जीवाभावाने प्रेम करू लागले. ते पाच वर्ष काशीतच राहिले. त्यावेळी भरतरी सोळा वर्षांचा झाला. पुढे मुलाचे लग्न करण्याचा विचार मनात आणून ती आपल्या गावाला जाण्यासाठी काशीहून निघाली. जाताना वाटेत अरण्य लागले. त्या अरण्यात चोरांनी त्यांना गाठले व जयसिंगाला ठार मारून व त्याच्या जवळचे सर्व द्रव्य लुटून ते निघून गेले. पतीचे दुःख सहन न होऊन रेणुका ही गतप्राण झाली. मग भरतरीने दोघांना अग्नी देऊन त्यांचे दहन केले. दोघांच्या मृत्यूने त्याला फार दुःख झाले. त्यावेळी लमान्यांचा एक तांडा धंद्याच्या निमित्ताने त्याच मार्गाने जात होता. भरतरीला पाहून ते त्याच्याजवळ गेले. त्यांना त्याची शोकावस्था पाहून दया आली व ते चौकशी करू लागले. तेव्हा भरतरीनाथांनी त्यांना सर्व प्रकार सांगितला. ते ऐकून त्यांनी त्याला नशिबात जे असते तसे घडते, रडून आईबाप परत येणार नाहीत असे सांगून समजावले. अशा तऱ्हेने त्यांनी त्याला पुष्कळ सांगितले, पण ते त्याला आपल्याबरोबर घेऊन गेले. त्याला अन्नवस्त्र दिले. तो त्यांचे कामही करू लागला. असे काही दिवस गेल्यावर व्यापाऱ्यांच्या सहवासाने त्याला आपल्या दुःखाचा हळूहळू विसर पडत चालला. पुढे ते काही दिवसांनी अवंती नगरीत येऊन पोहोचले.
तर अशा प्रकारे श्रोते हो, श्री नवनाथ भक्तिसारच्या अध्याय चोवीसमध्ये आपण भर्तरीनाथांची जन्मकथा पाहिली आहे. उर्वरित जो भर्तरीनाथांचा प्रवास आहे तो आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय पंचवीसमध्ये. अलख निरंजन आदेश.